मनापासून प्रचंड आनंद होतो आहे वाशिम नगरीत आल्यानंतर मंदिरात दर्शन घ्यायला आणि इतका सुंदर योगायोग, इतका सुंदर बालाप्रसादाचा या ठिकाणी आशीर्वाद मिळाला आहे की मी आल्याबरोबर या ठिकाणी सनई वाजत होती आणि मंदिराच्या गर्भगृहात प्रवेश केल्याबरोबर त्या ठिकाणी आरती सुरू झाली. मला वाटतं हा या ठिकाणी या परिसराचं ग्रामदैवत असलेल्या बालाजींनी मला आशीर्वाद दिलेला आहे. तो या परिसराला समृद्ध करण्यासाठी दिलेला आहे, या परिसराचा विकास करण्यासाठी दिलेला आहे आणि त्या आशीर्वादाचा स्वीकार करून मी या परिसरातील नागरिकांचा आशीर्वाद घेण्यासाठी जाते.
ताई, प्रत्येक राजकारणी कुठलाही राजकीय व्यक्ती असला तिथं बालासाहेबांचे दर्शन घेतल्याशिवाय पुढे जात नाही. त्याची सुरुवात आज पहिले तुम्ही करताय.
बरोबर.
मोठा मतदारसंघ आहे, कमी दिवसात मोठं आव्हान तुमच्या समोर आहे, कसं पेलणार तुम्ही याला?
मतदारसंघ मोठा असला तरी सुद्धा मला वाटतं माननीय पंतप्रधान मोदीजींच्या माध्यमातून विकसित भारताचं जे काही आपण स्वप्न बघतो, विकसित भारतासाठी जी काही आपण पावलं टाकतोय ती पावलं घराघरापर्यंत पोहोचलेली आहे, प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचलेली आहे आणि तोच विकासाचा अजेंडा घेऊन या निवडणुकीला मी सामोरे जाते. त्याच्यामुळे महायुतीचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, सर्व सन्माननीय नेते मंडळी आणि आमचे सर्व सन्माननीय कार्यकर्ते खूप जोमाने कामाला लागलेले आहे. मी फक्त चेहरा आहे, त्याच्यामुळे सर्वच कार्यकर्ते ही निवडणूक लढवत आहेत. राजश्री पाटील ही निवडणूक एकटी लढवत नसून आम्ही सगळेजण निवडणूक लढवत आहे. त्याच्यामुळे निश्चितच मेहनत प्रत्येकजण करणार आहे, प्रत्येक उमेदवार मेहनत करतो, कष्ट करतो, पण त्याला हा जो एक मोठं एक बॅकग्राऊंड लाभलेला आहे, मला वाटतं ही मोठी किमया या मतदारसंघात दिसून येणार आहे.
भावनाताईंना बालासाहेब कोपले आणि तुम्हाला पावले असं म्हणता येईल?
नाही, परमेश्वर कुणालाही कोपत नसतो, कुणालाही पावत नसतो. त्याची मर्जी, त्याचे आशीर्वाद प्रत्येकाच्या पाठीशी असतात. आणि माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी यवतमाळला फॉर्म भरतानाच्या सभेत त्यांनी सांगितलं की माननीय शिंदे साहेब हे प्रत्येकाचा सन्मान राखणारे नेते आहेत, प्रत्येकाला आपल्या मुलाप्रमाणे सांभाळणारे नेते आणि आदरणीय भावनाताई या मला माझ्या मोठ्या बहिणीप्रमाणे आहेत. निश्चितच त्यांचाही सन्मान शिवसेनेमध्ये सांभाळला जाईल आणि त्याही मला लहान बहिणीप्रमाणे समजून घेतील.
ताई, निवडणुकीच्या रिंगणामध्ये कोणतं आव्हान तुमच्या समोर सध्या आहे?
निवडणुकीच्या रिंगणामध्ये माझ्यासमोर मला नाही वाटत की ही निवडणूक कुठल्या उमेदवाराच्या विरोधात नाही, मी आत्ताच तुम्हाला सांगितलं. त्याच्यामुळे मतदारांपर्यंत जाणे, पोहोचणे, त्यांचा आशीर्वाद घेणे हे माझं एकमेव ध्येय राहणार आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.